नमस्कार मंडळी, हो तुम्ही पाहिलेलं अगदी बरोबर आहे. कारल्यामध्ये आपण बेसन पीठ भरून अशी चमचमीत भाजी करणार आहोत की कारलं न खाणारे सुद्धा मागून खातील ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आता हे नेमकं कसं करायचं चला पाहूयात. तर इथं बघा पाव किलो कारली घेतलेले आहेत. तर आता आपण ही कारली कापून घेणार आहोत. त्याच्यासाठी बघा इथे आपल्याला कारल्याचा ना पुढचा पाठीमागचा भाग कापून घ्यायचा आहे आणि कारल्याचे आपल्याला असे मोठे मोठे भाग करून घ्यायचे आहेत. कारल्याच्या मधीतून अशी आपल्याला चीर करायची आहे आणि मध्ये जी बी वगैरे असते ना ती आपल्याला काढून घ्यायची आहे, म्हणजे ना जास्त कारलं हे कडू लागत नाही. तर बघा तुम्ही चाकूने काढू शकता आतमधले बी किंवा हाताने बोटाने काढला तरीसुद्धा चालेल, सहजपणे निघलं जातं. त्याच्या अगोदर सांगा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे हो, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर बघू शकता आतमधल्या ज्या बिया आहेत त्या सगळ्या काढलेल्या आहेत आणि अशा प्रकारे आपण बाकीच्या कारल्याच्या सुद्धा आतमधल्या बिया काढून घेणार आहोत. तर बघा इथं सगळ्या कारल्याच्या आतमधल्या ज्या बिया आहेत ते पोट फाडून काढून घेतलेल्या आहेत. आता पुढे काय करायचं ते पाहूयात. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या कारल्यांवरती ना मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं कारलं जास्त कडू लागत नाही. साधारण इथं मी अर्धा चम्मच इतकं मीठ सगळ्या कारल्यांवरती भुरभुरलेलं आहे. नंतर आपल्याला घालायचे हळद ह्याच्यावरती, तर एक पाव चम्मच इतकी हळदसुद्धा आपल्याला थोडीशीच अशी भुरभुरून घ्यायची आहे. नंतर कारल्याला ना हळद मीठ आपल्याला चोळून घ्यायचं आहे. बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतं ना ह्या पद्धतीने आतमधून सुद्धा आपल्याला कारल्याला मीठ आणि हळद लावून घ्यायचं आहे, म्हणजे कारलं नाही कडू लागत नाही. आता तुम्हाला इथे दिसतच असेल. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे चिंच. तर इथं मी बाजूला चिंच घेतले, त्याचा एक थोडासा तुकडा आपल्याला आतमध्ये ठेवायचा आहे.
असं केल्यामुळे ना आपलं कारलं कडू लागत नाही, म्हणून आपल्याला आतमध्ये चिंचेचा तुकडा ठेवायचा आहे. तुम्हाला नसेल आवडत नाही ठेवला तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे सगळ्या कारल्यामध्ये चिंचेचा तुकडा ठेवत आहे.
सगळ्या कारल्यांमध्ये अशा प्रकारेच केलेला आहे. हळद मीठ चोळून मध्यभागी चिंचेचा तुकडा घातलेला आहे. जर तुमच्याकडे चिंच नसेल तर मग लिंबूचा रस असतो तो ह्याच्यावरती टाकलात ना तरीसुद्धा चालेल. आता बघा आपल्याला हवी चाळण, तर चाळणीमध्ये आपली ही कारली जी आहेत ना ती अशी एक एक करून ठेवायची आहेत आणि कारली आपण ही वाफून घेणार आहोत, म्हणून ह्या चाळणीमध्ये ठेवायची आहेत. तुम्ही एखाद्या ताटामध्ये प्लेटमध्ये ठेवलात तरीसुद्धा चालेल. तर गॅसकडे आता वळूयात. तर गॅसवर बघा अगोदरच पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाण्याला छान अशी उकळी आली की मग चाळण त्याच्यावरती ठेवून झाकण ठेवायचं आणि एक जवळजवळ 5 ते 7 मिनिटंच आपण वाफून घेणार आहोत. कारली लगेच शिजली जातात. आता गॅसच्या दुसऱ्या बाजूला ठेवूयात, तोपर्यंत एका बाजूला आपण इथे वाटणाची तयारी करूयात. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवली, पाव कप इतके शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे हलकेच भाजले की मग आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे तीळ. तर तीळ इथं मी 2 चमचे इतके घेतलेत, 2 चमचे धणे घेतलेले आहेत आणि एक वाटीवर सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला खरपूस छान असं भाजून घ्यायचं आहे. जास्त काळसर असं करायचं नाही, नाहीतर कडवटपणा येतो. आपल्याला इथे तेल वगैरे काहीच घालायचं नाही. हे सुके जिन्नस छान असे भाजून घ्यायचे आहेत. भाजत असताना गॅस स्लो ठेवायचा, नाहीतर कधी करपेल हे कळणारसुद्धा नाही.
तर बघा कलर छान आलेला आहे, छान असं हे भाजलेले आहेत. आता खाली आपण एका ताटामध्ये काढणार आहोत. आता त्याच कढईमध्ये पाव कप इतकं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. बेसनचं पीठसुद्धा आपल्याला छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. म्हणजे ना हे खायला चवीला खूप असं भारी लागतं. बेसन पीठ हे आपल्याला नेहमी भाजून घ्यायचं आहे. आता छान असा कलर आला आहे, गॅस बंद करून आपण कढईमध्येच ठेवणार आहोत. तोपर्यंत आपली कारलीसुद्धा बघूयात. तर बघू शकता एक 5 मिनिटानंतर कारली आपली इथं वाफून झालेली आहेत. म्हणजेच असं हाताने तोडून बघायचं, कारली आपली लगेच तुटली जातात तर शिजलेत असं समजायचं. चाळण आपण खाली काढून घेणार आहोत. तर तोपर्यंत बघा इथं आपण जे वाटण्यासाठी सगळे जिन्नस भाजले होते का नाही ते सुद्धा थंड झालेत आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि मिक्सरला छान असं बारीक करायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत एक अर्धा चमच इतकी जिरे आणि कोथिंबीर घालणार आहोत. ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी न घालता वाटण करून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान असं बारीकसर वाटण केलेलं आहे. आता केलेलं वाटण आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये आपल्याला जरासुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही, म्हणजे आपलं कारलं जास्तीत जास्त दिवस टिकण्यास मदत होते. आता हे आपण वाटण तर एका ताटामध्ये काढलं. आता ह्याच्यामध्ये बेसिक मसाले घालूयात, ते म्हणजे 2 चमचे कांदा लसूण मसाला, अर्धा चमच लाल तिखट, पाव चमच हळद आणि अर्धा चमच धना पावडर घातलेले आहे. त्याचबरोबर आपल्याला घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. तर इथं साधारण अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये ह्याची चव वाढवण्यासाठी काय घालायचं आहे ते म्हणजे छोटासा गुळाचा खडा खिसून घालायचा आहे, किंवा चुरून किंवा फोडून तुम्ही घातला तरीसुद्धा चालेल, पण असा खिसून घातल्यामुळे ना छान असा गूळ बारीक होतो. किंवा मिक्सरला जेव्हा तुम्ही वाटण लावता तेव्हा गुळाचा खडा घातला तरीसुद्धा चालेल. गुळाच्या खड्यामुळे आपल्या कारल्याला एक चव खूप अशी मस्त येते. नंतर आपल्याला अर्धा लिंबाचा रस पिळायचा आहे. ह्याने चटपटीत कारल्याला चव एक भारी लागते, त्याच्यामुळे अर्धा लिंबाचा रस पिळायचा आहे. भरपूर अशी वरनं पुन्हा आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि सगळ्यांचा एकजीव करणार आहोत. आता आपण बाजूला जे बेसन भाजून ठेवलं होतं ना ते सुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालूयात, म्हणजे हे सुद्धा छान असं मिक्स होईल. बेसन आपलं पूर्णपणे थंड झालेलं आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये जरासुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही. तर हे सुकं सुकं म्हणजेच की कोरडं दिसत आहे, म्हणजे आपल्याला कारल्यामध्ये भरायला थोडंसं अवघड जाईल, म्हणून आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे तेल, म्हणजे याला छान अशी बाइंडिंग येईल आणि थोडासा ओलसरपणा येईल. ह्याच्यामध्ये गूळ घातल्यामुळे सुद्धा थोडासा ओलसरपणा येतो. फक्त आपल्याला छान असं हे मिक्स करत राहायचं आहे, चोळत राहायचं आहे. बघू शकता इथे तुम्हाला आता हे ओलसर झालेलं दिसत असेल. आपलं हे वाटण चविष्ट होणं हे खूप महत्त्वाचं आहे, तरच आपलं कारलासुद्धा एकदम चवदार बनेल. तर ह्याच्यामध्ये सगळे मसाले, मीठ वगैरे व्यवस्थित असं आपल्याला वापरायचं आहे. नंतर बघा जी कारली आपली वाफवून ठेवली होती ती पूर्णपणे थंड झाली आणि ह्याच्यामध्ये आपण जी चिंच ठेवली होती ना ती आपल्याला बाजूला काढून घ्यायची आहे. तुम्ही अशीच ठेवली तरीसुद्धा चालेल, पण थोडासा जास्त प्रमाणात आंबटपणा लागतो म्हणून इथं मी काढत आहे. चिंच घातल्यामुळे कारल्याचा जो कडवटपणा आहे तो निघून गेलेला आहे.
नंतर बघा जे आपण मधीतनं चीर मारली होती म्हणजेच की कारल्याची पोट फाडलं होतं ना, त्याच्यामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणात मसाला भरायचा आहे. अशा प्रकारे दाबून दाबून मसाला भरायचा म्हणजेच की तो बाहेर जरासुद्धा निघला जात नाही. आता तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसतच असेल मी मसाला कशा प्रकारे भरते. मसाला भरपूर प्रमाणात भरला तरच कारलं खाण्यात मजा आहे. तर बघा कारली सगळी भरून एवढा आपला हा मसाला उरलेला आहे. तर चला आता गॅसकडे वळूयात. आता पुढे काय करायचं आहे आपल्याला ते पाहूयात. तर गॅस चालू करून इथं पॅन ठेवलेला आहे. तुम्ही तवा ठेवलात ना एखादाचं लोखंडाचं वगैरे, एकदम मस्त असं हे कारलं होतं. माझी आई तर लोखंडाच्या तव्यामध्येच हे कारलं करायची, जेणेकरून ते आणखीन चवीला भारी लागायचं. पॅन गरम झाला की 2 पळी इतकं तेल घातलं आणि जी आपली भरलेली कारली होती ना ती आपल्याला ह्याच्यावरती ठेवायची आहे. कशी ठेवायची ती बघा, जिकडं आपण सारण भरलं, जो आपण मसाला भरला ना तिकडून ठेवायचे आहेत, म्हणजेच की पालती ठेवायची आहेत. आणि हे चांगली जरा फ्राय झाली एक अर्धा सेकंद, मग आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत ह्या पद्धतीने, नाहीतर हे करपल, त्याच्यामुळे आपल्याला लगेच लगेच परतत राहायचं आहे. गॅस मात्र स्लो ठेवायचा आहे. आपण हे वाटण छान प्रकारे भाजून मिक्सरला लावलं होतं, त्याच्यामुळे इथे भाजायला वेळ लागत नाही. उरलेला मसाला आपल्याला लगेच घालायचा नाही, तो शेवटी घालायचा. मी सांगेलच तुम्हाला पुढे कधी घालायचा. तर कारलं बघा एक बाजू चांगली भाजून झाली की आपल्याला दुसरी बाजू चेंज करायची आहे आणि तीसुद्धा छान क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. तर कारलं बघा अलटून पलटून आपल्याला अशा प्रकारे सगळीकडनं फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे ते खायला आणखीन चवीला भारी लागेल. तर सगळ्या कारल्याच्या बाजू आपल्या फ्राय करून झाल्या की मग आपला उरलेला जो मसाला बाजूला ठेवला होता का नाही तो शेवटी घालून घ्यायचा आहे. जर तुम्ही अगोदर घातला तर तो मसाला करपण्याची चान्सेस असतात, त्याच्यामुळे शेवटी घालायचा. तर आता कारलं बघा छान असं फ्राय झालं का नाही, मग आपला जो मसाला आहे का नाही तो आपण घालूयात. आणि आपल्याला आता तेल वगैरे घालायची काहीच गरज नाही, जे तेल पॅनमध्ये आहे त्याच्यामध्येच हा मसाला भाजून घ्यायचा आहे. मसाला लगेच भाजला जातो कारण आपण अगोदरच तो छान असा सगळा भाजलेला आहे, बेसन भाजलेलं आहे, बाकीचे वाटणासाठी जिन्नस लागलेले ते सुद्धा भाजलेले आहेत. तर बघा लगेच हे वाटण आहे ते आपलं भाजलेलं आहे, कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि एक एक करून कारलं बाजूला काढूयात. तर बघा ह्याच्यामध्ये घट्ट असा मसाला भरल्यामुळे ना कारल्यामधला मसाला जरासुद्धा बाहेर आलेला नाही.
आणि ह्या कारल्यामध्ये मसाला असेल ना तरच खाण्यात मजा आहे बरं का. तर एक एक करून कारलं सगळं काढून घेतलं आणि हे तर रिझल्ट तुमच्या समोर आहे. तुमच्यासुद्धा तोंडाला बघून पाणी सुटलं असेल, वरून बघूनच इतके छान दिसतात, त्याची टेस्टसुद्धा तितकीच भारी आहे. कधी केला नसाल तर करून बघा कारलं ह्या पद्धतीत. आणि कारलं बघून पळून जाणारे, नाक मुरडणारे सुद्धा तुम्हाला म्हणतील की कारल्याचं भरीत कर की, एवढं भारी लागतं बरं का. वरण भात आणि त्याचबरोबर हे भरीत कारलं एक नंबर टेस्ट, तुमच्या मटणाच्या थाळीला फेल करेल इतकं भारी लागतं. कारलं जरासुद्धा कडू होत नाही. तुम्ही एकदा करून तर बघा आणि मग मला कमेंट करून सांगा. मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका, म्हणजे पुढील तुम्हाला माझे असे व्हिडिओ पाहायला भेटतील.
भरली कारली 5 ते 6 दिवस काय आठवडाभरी जरी तुम्ही ठेवलात तरीसुद्धा अजिबात खराब होत नाही. आपण कुठेही पाण्याचा वापर केलेला नाही. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.